होळीचा सण संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. केवळ हा सण साजरा करण्याच्या प्रत्येक राज्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. मात्र वाढते शहरीकरण आणि कामधंद्याच्या निमित्ताने एका राज्यातून दुसऱ्या राज्यात स्थलांतर केल्यामुळे होळी खेळण्याच्या परंपरेचे देखील स्थलांतर झाले. आपल्याकडे होळी म्हणजे रंग हे समीकरण आहे. मात्र होळी सणाची महाराष्ट्राची परंपरा वेगळीच आहे. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी म्हणजेच होलिका पौर्णिमेला होलिका दहन केलं जातं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी त्या होळीची राख एकमेकांना लावली जाते आणि होळीनंतरच्या 5 दिवसांनी रंगपंचमीला रंग खेळण्याची पद्धत आहे. त्यामुळे रंग खेळण्याचा नेमका दिवस कोणता याबाबत अनेकांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. उत्तर भारतामध्ये होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी रंग खेळले जातात. या परंपरेचा प्रभाव कालानुक्रमे महाराष्ट्रात देखील वाढत गेला आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुळवडच्या दिवशी रंग खेळण्याची सवय लोकांना लागली. त्यामुळे काही जणांना Dhulwad आणि Rangpanchami हे दोन्ही सण एकच असल्याचा गैरसमज होतो. फाल्गुन शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केलं जातं. होलिका दहन झाल्यानंतर त्या मोळीची उरलेली राख दुसऱ्या दिवशी एकत्र केली जाते आणि त्या राखेने दुसऱ्या दिवशी सकाळी गावागावात Dhulwad खेळली जाते. या राखेमध्ये थोडी माती टाकून नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या अंगाला ती राख लावली जाते. अनेक गावांमध्ये आजही अशा प्रकारे Dhulwad खेळली जाते. होळीपासून 5वा दिवस म्हणजे फाल्गुन पंचमीचा दिवस. हा दिवस रंगांची उधळण करून खेळण्याचा असतो. दुसऱ्यांना त्रास होणार नाही अशा बेताने सौम्य रंगांनी रंगून या सणाचा आस्वाद लुटावा. रासायनिक रंग लावून किंवा कोणाच्या मनाविरुद्ध Rangpanchami खेळून सणाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. नाशिक शहरात रंगपंचमीच्या दिवशी रहाडी परंपरा जोपासली जाते. पेशवे काळापासून असणाऱ्या या रहाडीची ही परंपरा रंगपंचमीचे वैशिष्ट्य आहे. उत्तर भारतात फुलांची होळी खेळली जाते. एकूणच होळीचा सण पंचमहाभूतांशी जोडणारा आहे. होली दहन करून अग्निपूजा करतो. मनात एखाद्याबद्दल राग असेल तर तो त्याच्या नावाने शिमगा करतो. Dhulwad खेळून मातृभूमीशी नाते प्रस्थापित करतो. रंग आणि पाण्याने कलुषित मन धुतले गेले की सच्चेपणाने तेज लेवून बरोबर 15 दिवसांनी उंचच उंच गुढी उभारून आकाशाशी नाते जोडतो. असे मानले जाते की रंगपंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने राधाराणीसोबत रंग खेळले होते. त्यामुळे रंगपंचमीच्या दिवशी कृष्णासोबत राधेचीही विशेष पूजा केली जाते. मंदिरांमध्ये भजन कीर्तनाने रंग भरला जातो. ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. या परंपरेमागचं कारण म्हणजे या दिवशी श्रीकृष्ण आणि राधाराणीला रंग अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी रंगपंचमीला अबीर गुलालाची उधळण करून मिरवणूक काढली जाते. त्याला गेर असं म्हणतात.
शास्त्रानुसार हा सण वाईट शक्तींवर विजय मिळवण्याचा दिवस मानला जातो. Rangpanchami चे महत्त्व असे मानले जाते की या दिवशी गुलालाचा वापर केल्याने माणसातील पुण्यगुण वाढतात, सोबतच प्रतिशोध किंवा वाईट गुण नष्ट होतात. म्हणून या दिवशी अबीर गुलालाचे रंग अंगावर उधळले जातात. मित्र आणि नातेवाईकांना गुलालाची उधळण केली जाते. घराघरात रंग खेळण्याबरोबरच विविध प्रकारचे पदार्थ तयार करून देवाला नैवेद्य अर्पण केला जातो. आपल्या भारतीयांना हा उत्सव प्रिय असल्याने एक सण एक दिवस पुरणार नाही हे जाणून धर्मशास्त्राने 5 दिवसांच्या सोहळ्याची आखणी केली असावी. शेवटी आनंद महत्त्वाचा, मग तो 5 दिवसाचा असो, एक दिवसाचा, नाहीतर एका क्षणाचा, तो पुरेपूर अनुभवणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या शहरात राहतात आणि तुमच्या शहरात कोणत्या दिवशी होळी खेळली जाते आणि कशा प्रकारची होळी खेळली जाते हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.